आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
खालापूरातील शरीर सौष्ठव महासंसदरत्न खासदार श्री स्पर्धेचा विजेता ठरला उदय देवरे. कर्जत खालापूर अंतर्गत विजेता ठरला मुंबई पोलीस रोशन खडे. गावची खबर न्यूजने घेतलेल्या वृत्तांतानुसार खालापूर तालुक्यातील जीत फिटनेस डोलवली व एजी फिटनेस वाशिवली यांच्या संकल्पनेतून तसेच आयोजक उमेश गायकवाड व जगदीश आगिवले, चंदन भारती, जितेंद्र देशमुख, ॲडव्होकेट सोमनाथ दळवी यांच्या आयोजनातून महासंसदरत्न खासदार श्रीची भव्य दिव्य शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन 21 फेब्रुवारी रोजी कुंभवली येथे संपन्न झाले असता या महासंसदरत्न खासदार श्री स्पर्धेचा विजेता ठरला उदय देवरे, तर उपविजेता उद्देश ठाकूर ठरला. तसेच कर्जत खालापूर अंतर्गत विजेता मुंबई पोलीस रोशन खडे ठरल्याने या विजेता स्पर्धकास आकर्षक सन्मान चिन्ह व रोख रक्कम देऊन गौरवण्यात आले असून ही स्पर्धा रायगड जिल्हा व मावळ मतदारसंघ मर्यादित पार पडल्याने या स्पर्धेत 150हून अधिक खेळाडूंनी सहभाग घेत आपल्या शरीरातील कला सादर केली. सर्वत्र ठिकाणी व्यायामपटूंना प्रोत्साहित करण्यासाठी विविध स्पर्धा आयोजित करण्यात येत असतात. बॉडी बिल्डर व्यायामपटूंना एक चांगले व्यासपीठ मिळावे या हेतूने उमेश गायकवाड, जगदीश आगिवले, चंदन भारती, जितेंद्र देशमुख, ॲडव्होकेट सोमनाथ दळवी यांच्या आयोजनातून तसेच body builder and fitness association Raigad संलग्न व Maharashtra body builder association, Maharashtra Olympic association, Maharashtra क्रीडा परिषद, महाराष्ट्र राज्य यांच्या मान्यतेने जीत फिटनेस व एजी फिटनेस यांच्या संकल्पनेतून प्रथमच महासंसदरत्न खासदार श्री 2025चे शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन 21 फेब्रुवारी रोजी कुंभवली येथे संपन्न झाल्याने या अटीतटीच्या स्पर्धेत महासंसदरत्न खासदार श्री या किताबावर उदय देवरे या व्यायामपटूने आपले नाव कोरल्याने या व्यायामपटूस 21,000 रुपये रोख व आकर्षक टायटल देऊन गौरवण्यात आले. तसेच उपविजेता ठरलेल्या उद्देश ठाकूर या व्यायामपटूस 11,000 रुपये रोख व आकर्षक टायटल देऊन गौरवण्यात आले. तसेच कर्जत खालापूर अंतर्गत विजेता मुंबई पोलीस रोशन खडे ठरल्याने या विजेत्यास रोख रक्कम व आकर्षक टायटल देऊन सन्मानित करण्यात आले.
धन्यवाद देतो. आज देखील त्यांच्यामध्ये तोच उत्साह आहे आणि तरुणांना त्यांनी आव्हान देखील केलेलं आहे की आपण स्वतः इतर बाबीमध्ये दुर्लक्ष करून बॉडी कमवा, जिममध्ये जा आणि शरीर कमवलं तर नक्कीच त्याची साथ पूर्ण आयुष्यभर मिळते. उमेश, तुला मनस्वी धन्यवाद देतो, तुझ्या सगळ्या सहकाऱ्यांना. उमेशनी पहिल्यांदा या स्पर्धा, शरीर सौष्ठवच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, परंतु या अगोदर माझ्या वाढदिवसाच्या माध्यमातून कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं होतं, कीर्तनाचं आयोजन केलं होतं आणि क्रिकेटचं देखील आयोजन केलं होतं. तुम्ही बोलताना सांगितलं की मी क्रिकेट क्षेत्रामध्ये अकॅडमी चालवतो. ऋतुराज गायकवाड जो भारतासाठी खेळतो तो माझ्याच अकॅडमीचा खेळाडू आहे. परंतु मी स्वतः गेले अनेक वर्ष, म्हणजे आत्ता नाही सांगत, लहानपणापासून कुस्ती खेळलेलो आहे. त्यामुळे मी देखील एक स्पोर्टमॅन आहे आणि आपण सगळेजण खरं तर शरीर कमवलं तर त्याचा लॉंग लाईफ आपल्याला उपयोग होतो. अनेक चांगल्या प्रकारचे या क्षेत्रातले खेळाडू आज माझ्या हस्ते त्यांचा सन्मान झाला, त्यांना देखील मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो. जीत फिटनेस, AG fitness.